गुड मॉर्निंग मित्रांनो. आज मस्त धुकं पडलेलं आहे आणि सूर्यसुद्धा चक्क म्हणजे पिवळसर लाल असा दिसतोय. आश्चर्याची गोष्ट आहे, असा कधीच दिसत नाही. तर तीव्र उगवलेला असतो, कारण वरती आल्यानंतर उगवतो ना, पूर्ण वर आलेला असतो. मित्रांनो, आज आहे शुक्रवार, वीस डिसेंबर दोन हजार चोवीस, मार्गशीर्ष कृष्ण पक्ष पंचमी आहे आज. ओहोटी समुद्र आत गेलेला आहे, लाटा छान उसळतायत तरी सुद्धा. आणि लांबवर पाहिलं तुम्ही तर बोटी उभ्या आहेत तिथं, किंवा फतेगडापाशी धुका अगदी क्लिअर दिसतंय. हे वा, इकडं पण बघा, इकडेही सगळं धुकं आहे. अशी धुक्याची चादर सगळी लपेटलेली दिसतीये, फार भारी दिसतंय. मित्रांनो, एक एक मिस करताय तुम्ही, खूप मिस करताय. या सोमवारी, त्याच्या पुढच्या आठवड्यात आम्ही नाही, त्याच्यामुळे आलात तरी सोय करून देईन. लावलंय मी, लावलंय लावलंय. त्याच्यामुळे आलात तुम्ही तर मी इकडं तुम्हाला रूम वगैरे बुक करून देईन, अगदी समुद्राकाठी देईन, पण मी नसेल. सगळेजण एकतीस डिसेंबरला कोकणातला प्रोग्राम करताय आणि आम्ही पुण्यातला प्रोग्राम करतोय. पुण्यात येत नाही आहोत आम्ही, पण उलट्या दिशेने जातोय. निम्म्या मित्रांना तर माहितीच आहे कुठं जातोय. कोण बघतंय? या आज काही थंडी नव्हती, पण प्लेजंट आहे, असं छान वाटतंय आज. काल दुपारी तर आम्ही जवळजवळ अकरा वाजता बाहेर पडलो सकाळी आणि एक वाजता परत गेलो. आणि चालत चालत छान बाजारपेठेमध्ये फेरफटका मारला, थोडीफार खरेदी केली. हे चालत तरी सुद्धा काही वाटलं नाही आम्हाला, इतकं प्लेजंट होतं.
तर या एन्जॉय करायला. आता कोकणातली थंडी अनुभवा. आली मोठी लाट. चला, शुक्रवारचा दिवस एन्जॉय करा. Good day, bye, see you.